ते स्वागत. आणि मित्रांनो, छोटाच भाई आहे, भरणी घेऊनच बसला. चल, कुठं आहे? लक्षच ठेवलंय चांगलं. पोरं हुशार झाल्यात बाबा. आता कॅमेरामॅन कोण मिळायचा?
कॅमेरामॅन आहेत आम्ही. हे गोंद्या चावल काय शिस्तात. उस डब्बे के पीछे है. शुद्ध हिंदी. हा, तिथं आहे, तिथंच आहे. हॅलो.
पिशवी खाली वाळत नाही, कुठे जात नाही.
वा, गेला साप.
होता की.
यू गेला साप. धनरंग ततरंग वतरंग वतरंग धंद.
कुठे गेला?
हाय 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 हाय.
हा, इथं आहे.
कॅमेरामॅन
नाही,
बस
बाहेर आहे, बाहेर आहे.
जवळ.
बारकाय तरी पण हे आहे, फडी काढतो त्याला. हा, राग आलाय त्याला.
यशवंतनगर बाबरुसी. धंदरंग ततरंग धंदरंग ततरंग. ए चावल यू.
आणि मित्रांनो, इंडियन स्पेक्टिकल कोबरा नाग नावाने ओळखला जातो. घरमालकाचं नाव काय?
राजू बडचे.
राजू बडके म्हणून आहेत.
बडचे.
सिद्धनाथ काय? काय जवळ
बाबरोस्ती, बाबरोस्ती.
तुम्ही चांगलं ओळखलं असा छान अगदी नाग आहे, लहान आहे. मी पहिल्यांदा म्हटलं बिनविषारी असेल.
नाही नाही.
छान आहे. आणि तो छोटा कुठे गेला? कुठे गेला छोट्या भरणीवाला?
हाय बरं.
हा नाग आहे ना, जरी चावला तर पूर्ण व्हिनम सोडतोय. आणि जो मोठा नाग आहे तो जादा विष सोडत नाही. आलं का लक्षात?
बेंडकोळी खाल्ल्या त्यांना.
छोटी खाल्ली आणि बिडूक खातानाच तुम्हाला दिसला ना, त्यामुळंच ते जमलं. आणि खाली बस. धोका वाटला तरच तो फन काढतोय ना. एवढा अग्रेसिव्ह असून पण छोटा आहे पण फन काढतोय. एवढा छोटा होता पण मी पकडला ना लगेच, त्याला पण कळलं नाही केव्हा पकडला.
ऐ होय की होय.
हनुमान हॉस्पिटलला
बेलेले बेलेले बेलेले.
फडी काढतोय. हा, बघा की.
जवळ वगैरे बघा क्लोजअप. आणि याच्यातच मित्रांनो न्यूरोटॉक्सिक विष येते. नाग नावाने ओळखणारा हा साप आहे. असा साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटल सरकारी, ज्यामध्ये अँटी स्नेक व्हिनम नावाचे लस आहे, त्यावेळी बघा तो भीतीनं मागं मागं सरतोय धोका वाटल्यानंतर. आणि प्रत्येक गोष्टीत सापाविषयी दक्षता घेणं गरजेचं आहे. एवढा लहान असेल तर 100 माणसं मारायचं. व्हिनम याच्याजवळ आहे परमेश्वराने दिलेलं. आणि हा अंडी घालणारा साप आहे आणि नाग नावाने ओळखणारा, काही भागात त्याला नाजा नाजा म्हणतात. आणि तो भडके यांच्यात आल्यामुळं त्याला सुरक्षित रेस्क्यू केलेला आहे. आण छोटा छोटा कुठे गेला तो? आण बरणी. सायंटिफिक नेम काय आहे? नाजा नाजा.
चिमलू दी.
शेमतोय कसं बाहेर येऊन कना कधी धरिली. शेपाट निघाला. भरणीत घालतो की ताई बघा.
वेव.
नको नको.
धर की.
पूजा, मी करू का एकदा?
धर की.
त्याला बघून.
पूजा माघारी. बाय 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 बाय. वडू नका, वडू नका कुठे. ए, बस करा, बस करा.
ए, शिफ्टन चावते काय ते? शिफ्टन चावते.
हात लावून बघा.
पूजा.
बाहेर आले, बाहेर आले.
Wow, so beautiful.
अरे, माझ्यासारखं
ए, फडी इकडे आणलंय त्यानं.
बघा, इकडे इकडे द्या.
नागाच्या
दाखवा की.
बाहेर आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण साप रेस्क्यू केलेला आहे. मानवी वस्तीत आल्यामुळं याच्यात जे न्यूरोटॉक्सिक विष आहे, असा साप जरी चावला तर सुजणे, मळमळ, उलटी, त्यासाठी माणसाकडे अर्धा ते पाऊण तास वेळ असतोय. त्या तेवढ्या कमी वेळात न भिता गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जावा, प्राण वाचतील. कोणी अशा सापांना मारू नका.
बघू.
साप वाचवा आणि निसर्ग वाचवा.
जाऊ का
व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. त्याला होल मार भैया.